आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, ग्रॅज्युएटीत वाढ, पगारात मोठी वाढ 18 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलला मार्फत आपल्याला मिळत राहतील. लाईक, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. महागाईचा सामना करण्यासाठी सरकार वर्षातून दोनदा ग्रॅज्युएटी वाढवते. ग्रॅज्युएटी वाढवल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारातही वाढ होणार आहे. आता सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या पगारवाढीची घोषणेची प्रतीक्षा आहे. जून महिन्याचा AICPI निर्देशांकही जाहीर करण्यात आला आहे. काही दिवसापूर्वी प्रसिद्ध झालेल्या AICPI निर्देशांक क्रमांकावर आधारित यावेळी पेन्शनमध्ये 3% वाढ अपेक्षित आहे. लवकरच त्याची घोषणा होऊ शकते. मात्र या दरम्यान सरकारने नुकताच एक धक्कादायक निर्णय जाहीर केला आहे. 18 महिन्याची थकबाकी देण्यास सरकारने साफ नकार दिला आहे. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेमध्ये ही माहिती दिली आहे. यावरून हे स्पष्ट झाले आहे की सरकारने रोखून ठेवलेला 18 महिन्याचा DR जारी करणे शक्य नाही. कोरोनाच्या काळात केंद्र सरकारने 18 महिन्यांसाठी सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान वेतन थांबवले होते. हा थकबाकी DA द्यावा अशी केंद्रीय कर्मचाऱ्यांची अनेक दिवसांपासून मागणी होती. ग्रॅज्युएटीमध्ये 7% वाढ. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी भत्त्यात 7% वाढ करण्याची अधिकृत घोषणा केली आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारावर होणाऱ्या महागाईचा परिणाम रोखण्यासाठी सरकारच्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. महागाई भत्त्यात वाढ केल्याने कर्मचाऱ्यांच्या त्यांचे घरगुती खर्च अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थित करण्यात आणि त्यांचे एकूण आर्थिक आरोग्य सुधारण्यास मदत होईल. पगारात मोठी वाढ. महागाई भत्त्यात 7% वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ झाली आहे. बऱ्याच लोकांसाठी याचा अर्थ जीवनाची चांगली गुणवत्ता आणि त्यांचे वित्त अधिक प्रभावीपणे व्यवस्थापित करण्याची क्षमता आहे. अतिरिक्त उत्पन्नामुळे राहणीमानाचा वाढता खर्च कमी करण्यात मदत होईल आणि काही अत्यंत आवश्यक आर्थिक दिलासा मिळेल. ह्या निर्णयावर विविध क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. ग्रॅज्युएटी भत्त्यात वाढ आणि बायोमेट्रिक हजेरी लागू करणे हे कामकाजाचे वातावरण आणि कर्मचारी कल्याण सुधारण्यासाठी सकारात्मक पावले म्हणून पाहिले जाते. एकूणच पगारवाढीची घोषणा आणि नवीन हजेरी पद्धतीला चांगला प्रतिसाद मिळाला असून कर्मचाऱ्यांना चांगल्या दिवसाची प्रतीक्षा आहे. अजूनही आपण नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल, लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सहज मिळत राहतील.